<laughs> तो त्याच्या आठवणी सांगत होता पण सांगता सांगता आखडला जेव्हा आम्ही बंडखोरी केली पट ही आम्ही घेऊन गेलो आता याची पहिली वेळ आम्ही गट्टे खाल्ले गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला चुकवून झालोय आमदार आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलो तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल बायला आलेली संधी येत गेली जेवतच नव्हता <laughs> <laughs> मग त्याला सांगतो अरे बालाजी खारे बाबा नाही सर <laughs> अरे बालाजी असं नाही आहे आम्ही पण हिंमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तो पहिल्यांदा आलाच निवडलो आम्हाला मी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलं आहे तू खारे बाबा नाही सर <laughs> तू नाही तर तसं मरशील खाऊन एकदा मर। तर म्हणते हॉटेलच्या हो वरून उडीच मारतो आता आम्हाला संख्या मोजायची पडली याची उडी खायची एखादा जर कमी जास्त झाला असतं आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमचे बी आमदार रद्द मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो हा इकडे जरी पाऊल टाकलं आलटा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स म्हणता तो असला पाहिजे <laughs> त्याला सांगितलं कर, आम्ही करतोय आमचं राजकारण राज आम पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाश्या ठेवून जाऊ तू नवीन आहे तुला कोणी माफ करून टाकतील परंतु हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असत आज कल्याणकारणी जे के धल्यास्ति, धल्यास्ति, काम केले ह्याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील मतदारसंघामध्ये काम केले की जास्त आमच्यापेक्षा हुशार तोच नाही सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला सत्य आहे की नाही दुसऱ्यांदा निवडून आला की नाही आला आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे बाजूला तो बाबूराव त्याचं गाणं फेमस होत <laughs> <laughs> बाबूराव आला महाराष्ट्रामध्ये आमचं काम नाव कमी बाबूरावचं नाव <laughs> जास्त नशीब कसं असत खासदार की लढो चुकून पाडला त्याला कळालं की यायला आपल्याला पाडलं गेलं बरोबर पठ्ठे आमदार किला व्हायला निवडून आला <tles> <tles> की नाही आला राजकारण कळायला जसं टाइम लागतो त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा दर्द कळणार नाही त्याची जखमीचा त्रास काय असो तो कळणार नाही